मैत्रिणींनो, इथं मी एक पाव कारले घेतलेत, ते स्वच्छ धुवून घेतले. आता मी असे मध्ये कापणार आहे, त्याची सुकी भाजी बनवणार आहे आपण. अशी कापून आणि मधलं आता सगळे बिया असं मी काढून घेणार आहे. बघा, अशा प्रकारच्या आपण सगळ्या पण मधून बिया काढून घेतल्या. आपण याला आता असं बोटाने मध्ये मीठ चोळून घेणार आहे. बघा, इथं 5 मिनटं आता मी एक उकळी काढून घेते. बघा, इथं शेंगदाणे भाजून घेतलेत मी, आता मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. बघा, आपण त्यांना एक उकळी काढून घेतली, आता आपण काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, शिजले थोडे. बघा, इथं मी आता ना एक उकळी काढून घेतली, आता थोडे थंडी होऊन देऊ तोपर्यंत चला मसाला बघा. मी इथं खाली मिरची घेतली 2 चमचे, अर्धा चमचा हळद घेतलाय आणि चाट मसाला घेतलाय मी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि मीठ आधी पण आपण टाकलेलं त्याच्यामुळे मीठ 1 चमचा असा घेतलाय आणि हा गरम मसाला आहे थोडासा. इथं मी जाडसर असं शेंगदाण्याचं कूट केलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे सगळे मसाले असे टाकून घेतोय. आता हे सगळे पण आपण असे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे असं थोडं बघा, अशा प्रकारचं आपण हे कालून घेतलंय. आता आपण हे कारल्यांमध्ये भरणार आहे. बघा, आपण 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ते आता आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. बघा, हा मसाला आहे ना, आता आपण कारल्यांमध्ये असा पूर्ण भरून घेतोय. बघा, सगळ्या आपण कारल्यांना असंच आपण भरून घ्यायचा मसाला पूर्ण. बघा, अशा प्रकारचे आपले सगळे पण भरून झालेत. आता आपण गॅस पेटवतोय. बघा, आपण इथं 2-3 पळी आता तेल घालून घेणार आहे. बघा, आपले तेल तापले. आता आपण इथे जाडसर कुटलेला लसूण घालतोय. बघा, आपला पूर्ण लालसर लसूण झालाय. आता आपण याच्यामध्ये असे कारले सोडून घेतो. बघा, 2 मिनिटं झाले. आता आपण असा हलवून घेणार आहे पलटी मारून. बघू शकता तुम्ही.
बघा, आपण असं तेलामध्ये ना आता उलटं पालटं करून थोडंसं शिजून देणार आहे. बघा, आपण तेलच पूर्ण असं हलवून घेतले, बघू शकता तुम्ही. अजून आपण 5 मिनटं ठेवूया. बघा, आपले सगळे पण तळून झालेत. 20-25 मिनटं लागले, पूर्ण एकदम स्लो गॅसवर तळले. बघू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत असे झाले. बघा, इथं आपली कारल्याची सुकी भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.